आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. गेवराई तांडा येथील श्री धनेश्वरी कृषी महाविद्यालयाच्या अंतिम वर्षातील कृषी दूत हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा करत वृक्षारोपण केले. विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आशिष वैद्य, प्रशासकीय अधिकारी रमेश भालकर, कार्यक्रम अधिकारी प्राचार्य NR Sonone, प्राचार्य NS Pachpor आणि विषयतज्ज्ञ डॉक्टर RK Digraskar यांचे मार्गदर्शन लाभले. वृक्षारोपणाच्या वेळी गंगापूर नेहरी गावचे सरपंच जया दिवेकर आणि कृषी सेवक ज्योती चितळकर व शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी कृषीदूत सूरज काटोले, आदित्य काळे, आरती क्षीरसागर, राहुल काकडे, विशाल क्षीरसागर, गौरव क्षीरसागर, ऋतुजा खेडकर, अभिषेक किन्होळकर, मृणाल कामटे, तन्वी केळे आदींचा समावेश आहे आणि विशेष परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे, सात.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.